नमस्कार, Gargi's Collection मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण मकरसंक्रांत स्पेशल हळदी कुंकाला वाण म्हणून देण्यासाठीचे पाउचेसचे प्रकार बघतोय. याआधीही खूप व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. हा पॅटर्न बघा, हा पॅटर्न पण खूप सुंदर आहे. ट्रेंडी अशा इकत फॅब्रिक पासून बनवलेला पाउचेसचा प्रकार आहे. ज्वेलरी पाउच म्हणून आपण यूज करू शकतो. तर यामध्ये काय काय वस्तू राहतात किंवा काय कपॅसिटी आहे ते आपण बघूया. आता आपण पाऊचचा काय पॅटर्न आहे तो बघूया. आधी बघा, दिसताना किती क्लासी आणि सुंदर असा पाऊच आहे आणि कपॅसिटी ही खूप छान आहे. पहिल्यांदा बघा, हे रेक्झिनचं फिनिश केलेलं आहे. रेक्झिन म्हणजे आर्टिफिशियल लेदर असतं, प्युअर लेदर नसतं. त्याला हे हँडल आहे बघा, रेक्झिनचंच हँडल दिलेलं आहे. चेनची क्वालिटी पण खूप सुंदर आहे आणि बॅक साईडला पण एक चेनचा कप्पा आहे बघा. कप्पा व्यवस्थित आहे, कपॅसिटी खूप छान आहे. यामध्ये आता आपण काय काय वस्तू राहतात ते बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा, जनरली आपण मेकअप बॉक्स म्हणून, ज्वेलरी बॉक्स म्हणून यूज करू शकतो. तर त्यामध्ये आता बघा, आपलं जे पॅलेट असतं तर ते राहू शकतं किंवा कॉम्पॅक्ट किंवा हायलायटर वगैरे, हे जे आपलं CC cream, foundation ह्या ज्या वस्तू असतात त्या राहतात. तसंच आयब्रो पेन्सिल म्हणा किंवा लिपस्टिकच्या काय दोन चार शेड असतात आपल्या, त्या राहतात. एखादं क्लिप राहू शकतं. हे क्रीम वगैरे आहे. असा व्यवस्थित राहील असा पाऊच आहे बघा, व्यवस्थित छान राहील. तसंच बॅक साईडला हा चेनचा कप्पा आहे, तिथे सुद्धा आपण छोट्या मोठ्या वस्तू म्हणजे अशा हेअर पिन वगैरे ठेवू शकतो. हेअर पिन किंवा अशा या साडीला लावण्यासाठीच्या पिन वगैरे ठेवू शकतो. म्हणजे आपण एखाद्या मोठ्या बॅगमध्ये हा ज्वेलरी पाऊच म्हणून घेऊन सुद्धा जाऊ शकतो किंवा आपण सगळे आपले डॉक्युमेंट्स किंवा बँकेचं पासबुक, चेकबुक असंही यूज करू शकतो ह्यामध्ये ठेवून. सहज म्हणून जेव्हा बाजारात जातो तेव्हा हा पाऊच सहज घेऊन जाऊ शकतो. त्यामध्ये कलर्स बघा, कलर्स तर खूप सुंदर आहेत. एक एक करून बघा. आणि आता हळदी कुंकाला वाण म्हणून देण्यासाठी तर गिफ्ट देण्यासाठी एकदम क्लासी आहे. हे काही आहेत ते कांथा दबूमध्ये आहेत. त्यामध्ये आता बघा, ही एक प्रिंट आहे, ही एक प्रिंट आहे आणि ही एक प्रिंट आहे. तसंच आता आपण हे जे पाहतोय हे सगळे इकत प्रिंटमध्ये आहेत बघा. प्युअर इकत फॅब्रिक यूज केलेलं आहे. हे बघा, तुमच्या लक्षात येईल, हे प्रिंट नाहीये, प्युअर विविंगमध्ये फॅब्रिक आहे यूज केलेलं. आणि कलर्स पण बघा, कलर्स एकदम फ्रेश आहेत, युनिक आहेत आणि ट्रेंडमध्ये इकत हे कायमच ट्रेंडमध्ये असतं. आता हा पण बघा, ब्लॅक कलर आहे. स्क्रीनवरती व्हॉट्सॲप नंबर मेन्शन केलेला आहे, तिथे तुमची ऑर्डर प्लेस करा. आणि हा कलर आपण पाहिला येतो. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल त्यांनीही व्हॉट्सॲप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला प्रॉपर होलसेल रेट सांगितला जाईल.